आता तुम्हाला हे सांगताना मला महेश कोठारेंसारखा फील येतोय. महेश कोठारे पाच अक्षरी पिक्चरमध्ये कसं एखाद्या हॉटेलमध्ये बसायचे, त्यांच्या पुढं मोठा गोतावळा असायचा. मग ते सांगताना म्हणायचे, अठरा वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. तशीच ही सुद्धा अठरा वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. किंग्ज इलेव्हन पंजाब नावाची टीम चंदेरी आणि लाल जर्सी घालून मैदानात उतरली. त्यांच्याकडे तेव्हा युवराज होता, सहा सिक्स मारणारा. त्यांच्याकडे श्रीशांत होता, दात ओठ खाऊन बॉलिंग करणारा. मग शॉन मार्शनं त्यांच्याकडून सेंचुरी केली. असं वाटलं काय भारी टीम आहे, I P L जिंकतील. अजून एक टीम रॉयल चॅलेंजर्स बँगलोर, त्यांच्याकडे विजय मल्ल्या होते. पण गोष्ट अठरा वर्षांपूर्वीची असल्यानं त्यांची आपली तेव्हा ओळख नव्हती. आपली ओळख होती राहुल द्रविड सोबत, अनिल कुंबळे सोबत, ती आपली आदरस्थानं. असं वाटायचं काय भारी टीम आहे, I P L जिंकतील. अठरा वर्ष झाली या दोघांसाठी पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं नाही. पण या वर्षी ती वेळ आली, एकासाठी पाहिलेलं स्वप्न तरी पूर्ण होईल. आता या टीम्स आवडण्याची कारणं वेगळी आहेत. श्रेयस अय्यरच्या लिडरशिपचं कौतुक व्हावं म्हणून अंडरडॉग पंजाब जिंकावं असं वाटतं, तर दुसरीकडे कोहलीचे अठरा वर्ष डोळ्यांसमोरून जातात. पण त्र्याहत्तर मॅचेस नंतर एक हार्टब्रेक आणि एक स्वप्नपूर्ती तर अपेक्षित आहेच. क्वालिफायरमध्ये या दोघांचा एक सामना झालाय, पण ते बॅटल होतं. आता वॉर आहे. I P एलला नवा चॅम्पियन मिळेल, पण त्यासाठी नेमकं कोण किती पाण्यात आहे त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bol bhidu. सगळा इतिहास सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळं वर्तमानावर येऊयात. सुरुवात करूया ओपनर्स पासून. पंजाब आणि बँगलोर या दोन्ही टीम्सचा जीव त्यांच्या ओपनर्समध्ये आहे. विराट कोहली आणि फिल सॉल्ट ही या सीझनमधली one of the best opening pair. तर दुसरीकडे पंजाबसाठी प्रियांश आर्य आणि प्रभसिमरन सिंग या अनकॅप्ड बॅटर्सनं हवा केली. विराट कोहलीनं आरसीबीसाठी या सीझनमध्ये सगळ्यात जास्त रन्स केलेत. त्याला फिल सॉल्टनं तेवढीच भारी साथ दिली आहे. सॉल्ट क्रीजवर आल्यावर पहिल्याच बॉलपासून मारायला सुरुवात करतो. तो टीमला अटॅकिंग सुरुवात करून देतो, ज्यामुळे विराटला इनिंग अँकर करायला वेळ मिळतो. आजच्या मॅचमध्येही आरसीबीला या दोघांकडून अशाच ओपनिंगची अपेक्षा आहे. दुसरीकडे पंजाबच्या ओपनर्सबद्दल बोलायचं झालं तर त्यांचे दोन्ही ओपनर्स सरप्राईज पॅकेज राहिलेत. प्रियांशनं आपल्या डेब्यू सीझनमध्ये सगळ्यांनाच इम्प्रेस केलं, तर रिटर्न झालेल्या प्रभसिमरननं त्याला दिलेली जबाबदारी चोखपणे पार पाडली. प्रभसिमरननं या सीझनमध्ये पाचशेच्या वर रन्स केले असून प्रियांशनं चारशे एक्कावन्न रन्स मारलेत. आता फायनलमध्येही या दोघांनी आपला फॉर्म कायम ठेवावा अशी पंजाबच्या फॅन्सची अपेक्षा आहे. आता बोलूया मिडल ऑर्डरबद्दल. आरसीबीसाठी तिसऱ्या नंबरवर कॅप्टन रजत पाटीदार खेळतो. बॅटिंगबद्दल बोलायचं झालं तर पाटीदारचा हा सीझन तेवढा भारी गेला नाही. या सीझनमध्ये तो अजून तीनशे रन्सचा आकडाही गाठू शकलेला नाही, पण त्यानं कॅप्टन्सीनं प्रभावित केलं. पाटीदार हा मोठ्या मॅचेसमध्ये रन करण्यासाठी ओळखला जातो. त्यानं दोन हजार बावीसच्या एलिमिनेटर मॅचमध्ये लखनौ विरुद्ध सेंचुरी मारून आरसीबीला जिंकवलं होतं. आता आरसीबीला फायनलमध्ये त्याच्याकडून अशाच एखाद्या स्पेशल इनिंगची गरज आहे. दुसरीकडे पंजाबसाठी जोश इंग्लिसनं तिसऱ्या नंबरवर भारी बॅटिंग केली. क्वालिफायर मॅचमध्ये त्यानं बुमरा विरुद्ध एकाच ओव्हरमध्ये वीस रन्स मारून पंजाबसाठी टोन सेट केला. पण मिडल ऑर्डरमध्ये पंजाबचं सगळ्यात मोठं हत्यार आहे कॅप्टन श्रेयस अय्यर. मुंबई विरुद्ध क्वालिफायर टू मध्ये अय्यरनं सत्याऐंशी रन्सची इनिंग खेळली. तो पंजाबला मॅच जिंकूनच परत गेला. अय्यरनं या सीझनमध्ये बॅटिंगमध्ये अक्षरशः जलवा दाखवलाय. सहाशे तीन रन्ससह तो पंजाबचा सीझनमधला टॉप स्कोरर आहे. पंजाबसाठी पाचव्या नंबरवर नेहल वढेरानेही वेळोवेळी आपलं योगदान दिलंय. दुसरीकडे आरसीबीच्या मिडल ऑर्डरमध्ये मयंक अगरवाल आणि जितेश शर्मा आहेत. जितेश शर्मानं लखनौ विरुद्धची एक मॅच जिंकवली होती, पण पूर्ण सीझनचा विचार केला तर तो म्हणावा असा चाललेला नाही. मयंक अगरवालही मिड सीझनमध्ये आल्यामुळे जास्त मॅचेस खेळलेला नाही. त्यामुळे जर टॉप फाईव्ह बॅटर्सचा विचार केला तर आरसीबीचे ओपनर्स पंजाबपेक्षा भारी आहेत, त्यांना जास्त एक्सपिरियन्स सुद्धा आहे. पण मिडल ऑर्डरमध्ये पंजाबचे बॅटर्स वरचढ ठरू शकतात. आता बॉलर्सबद्दल बोलू. आरसीबीचा प्लस पॉईंट म्हणजे त्यांचे फास्ट बॉलर्स हेझलवूड, भुवनेश्वर कुमार आणि यश दयाल. I P एलच्या सीझनमधली ही बेस्ट बॉलिंग लाईनअप. त्यातच हेझलवूडनं या सीझनमध्ये कहर केलाय. हेझलवूडनं फक्त अकरा मॅचेसमध्ये एकवीस विकेट्स घेतल्यात. पंजाब विरुद्ध क्वालिफायरमध्येही त्यानं तीन विकेट्स घेतल्या होत्या. तो जेव्हा इंजुरीमुळे नव्हता तेव्हा भुवी आणि दयालनं विकेट्स घेत जबाबदारी पार पाडली. आरसीबीचे स्पिनर्स सुद्धा यावेळी चांगले चाललेत. टीममध्ये मोठं नाव नसलेले स्पिनर्स नसले तरी त्यांनी महत्वाच्या मोमेंट्समध्ये विकेट घेतल्यात. सुयश शर्मानं पंजाब विरुद्ध तीन विकेट्स घेऊन मॅच फिरवली, तर कृणाल पंड्यानेही एकूण पंधरा विकेट्स घेत आपली व्हॅल्यू दाखवून दिली. दुसरीकडे पंजाबची बॉलिंग पाहिली तर टीमकडे अर्शदीप सिंग आहे. त्याने या सीझनमध्ये अठरा विकेट्स घेतल्यात. सोबत काईल जेमिसन आहे, तो त्याच्या बाउन्स आणि पेसच्या जोरावर समोरच्याला अडचणीत आणण्यात एक्सपर्ट आहे. प्लस त्याच्याकडे आउटसाइड ऑफ स्टंप बॉल टाकायची जादू आहे. पण पंजाबचा स्ट्रॉंग पॉईंट आहे त्यांचे स्पिनर्स. पंजाबकडे युजवेंद्र चहल आणि हरप्रीत ब्रार सारखे स्पिनर्स आहेत. चहल I P एलच्या इतिहासातला टॉप विकेट टेकर आहे. तो या सीझनमध्ये अपेक्षेप्रमाणे परफॉर्मन्स देऊ शकलेला नाही, पण फायनल सारख्या मोठ्या मॅचमध्ये त्याचा एक्सपिरियन्स नक्कीच कामाला येईल. शिवाय पंजाबकडे मार्कस स्टॉइनिस, अझमतुल्ला ओमरझाई असे ऑलराऊंडर सुद्धा आहेत, ज्यांच्यात कोणत्याही क्षणी मॅच फिरवण्याची ताकद आहे. ही फायनल मॅच आरसीबीचे पेसर्स वर्सेस पंजाबचे स्पिनर्स अशी आहे. यात जो जिंकेल तो ट्रॉफी घेऊन जाईल हे नक्की. आता ही फायनल मॅच होणार आहे अहमदाबादच्या मोदी स्टेडियमवर. इथं संध्याकाळी पावसाची शक्यता आहे. जर पावसानं मॅचमध्ये फरक पडला तर टॉस महत्वाचा ठरेल. फायनल सारख्या मॅचमध्ये कोणतीही टीम आधी बॅटिंग घेऊन मोठं टार्गेट सेट करण्याचा प्रयत्न करते, ज्यामुळे समोरच्या टीमवर चेस करताना प्रेशर येईल. पण पावसानं खोडा घातला तर टीम्स नंतर बॅटिंग करणं प्रेफर करतात, कारण ओव्हरकास्ट कंडिशन्समध्ये बॉल ओला झालेला असल्यामुळे ग्रीप पकडणं अवघड होतं. तसंच ड्यू येण्याची शक्यता असते. पंजाब आणि मुंबई यांच्यात झालेली क्वालिफायर टू याचंच उदाहरण आहे. ही मॅचही अहमदाबादच्या स्टेडियमवर झाली होती, ज्यात पावसामुळे खोळंबा झाला. पंजाबनं टॉस जिंकून आधी बॉलिंग घेतली. मुंबईनं दोनशे प्लसचं टार्गेट दिलं असतानाही पंजाबनं एकोणीस ओव्हर्समध्ये सहज चेस केलं. त्यामुळे आजच्या मॅचमध्ये पावसाची शक्यता असल्यानं टॉस जिंकणारी टीम आधी बॉलिंग घेणंच प्रेफर करेल अशी शक्यता आहे. आता समजा पाऊस आला, मॅच झाली नाही तर फायनलसाठी रिझर्व्ह डे आहे. पण जर त्या दिवशी पाऊस आला आणि मॅच पूर्णच रद्द झाली तर मात्र पंजाबला चॅम्पियन घोषित केलं जाईल, कारण पंजाबची टीम पॉईंट टेबलमध्ये आरसीबीच्या वरती होती. क्वालिफायर वनला पंजाब आरसीबीवर जड जाण्याची पूर्ण शक्यता होती, पण आरसीबीनं डाव फिरवला. आता पंजाबकडे मोमेंटम आहे, त्यामुळे ही मॅच एकदम घासून होण्याची शक्यता आहे. दोन्ही टीम्स या सीझनच्या बेस्ट टीम्स आहेत. दोन्ही टीम्सना आपली पहिली I P L trophy जिंकायची आहे. शेवटी विनर एकच असेल. हा विनर कोण असेल? विराट कोहलीला त्याच्या अठरा वर्षांच्या लॉयल्टीचं फळ मिळेल की अय्यर दोन वेगवेगळ्या टीम्सना ट्रॉफी जिंकून देणारा पहिला कॅप्टन बनेल? तुम्हाला काय वाटतं, यंदा आरसीबी की पंजाब? तुमचे मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि I P L बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.